आज मी बनवलेला आहे चमचमीत असा अंडा तवा मसाला. खूप अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. अगदी कमी मसाल्यामध्ये आणि कमी वेळेत हो होणारा अंडा तवा मसाला आहे. तर चवीला खूप भन्नाट असा लागतो. तर या पद्धतीने एकदा भाजी नक्की करून बघा, खूप मस्त होते. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर तव्यात ही भाजी करायची नसेल तर तुम्ही कढईत केली तरी चालेल. गॅसवरती मी अशा प्रकारचा लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. तर तेल घेण्याची जी पळी असते त्याने एक पळी आणि थोडंसं वरती मी तेल घेतलेलं होतं आणि हे तेल गरम झालं की याच्यामध्ये बारीक असा कट केलेला कांदा घालायचा आहे. तर मी तीन उकडलेली अंडी इथं घेणार आहे. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत. कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून ग्रेव्हीला एक संदपणा येतो आणि कांदाही पटकन भाजला जातो. तर या भाजीमध्ये कांदा खूप जास्त असा ब्राऊन करायचा नाही, तर हलकासा रंग बदलेपर्यंत, कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजलेला आहे पण आणखी थोडा भाजून घ्यायचा आहे. तर आणखी थोडा वेळ कांदा हा भाजून घेऊया. परत थोडा वेळ मी कांदा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे आणि कांदाही व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर याच्यापेक्षा जास्त कांदा भाजायचा नाही. तर आता आपल्याला याच्यामध्ये दुसरं साहित्य घालायचं आहे. तर कांदा भाजताना गॅसची आच मी मध्यमच ठेवलेली होती. तर इथं मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि चार हिरव्या मिरच्या अशा जाडसर अशा वाटून घेतलेल्या आहेत. तर या आता कांद्यामध्ये या फोडणीमध्ये घालूया. हे सगळं हिरवं वाटण आपण आता या फोडणीमध्ये घातलेलं आहे. तर मध्यम आचेवरती हे वाटणसुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, पण खूप जास्त वेळ भाजत बसायचं नाही, तर अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे. मिरची आपण या वाटणामध्ये घातलेली आहे, तर मिरची आहे ती खूप जास्त भाजून घ्यायची नाही, तर हलकी अशी कच्ची राहिली पाहिजे. तर एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती हे हिरवं वाटण आहे ते कांद्यासोबत भाजून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये दुसरे मसाले घालायचे आहेत. मिरची एक ते दीड मिनिटं मी भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या धन्याची पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये गरम मसालासुद्धा घालायचा आहे. तर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर हे मसाले आहेत ते कोरडे या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले हे या फोडणीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत. तर हे थोडंसं कोरडं वाटत आहे, तर आपल्याला याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून हा मसाला आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, पण खूप जास्त ही भाजायचं नाही, नाहीतर गे ग्रेव्ही आहे ती कडवट लागते. पाणी घातल्यानंतर मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत.
सगळे मसाले परतून झाल्यानंतर आता सगळ्यात शेवटी या फोडणीमध्ये आता आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर आम्ही नेहमी भाजीसाठी रोज जी लाल मिरची वापरतो किंवा तिखट वापरतो ती मी आता अर्धा चमचा वापरलेला आहे. तर तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल किंवा तुमच्याकडे साठवणीतला कुठलाही घरगुती मसाला मसाला असेल तो वापरला तरी देखील चालेल. तर परत एकदा मी थोडंसं पाणी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तर तव्यामध्ये जर अशा प्रकारे भाजी बनवली तर खूप कोरडा असा मसाला पडतो, म्हणून थोडं थोडं पाणी घालावं लागतं, पण खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर मिश्रण अगदी थोडंसं ओलसर व्हावं यासाठी पाणी घालायचं आणि मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर ही लाल मिरची आहे ती व्यवस्थित मी या मसाल्यामध्ये परतवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये उकडून घेतलेली अंडी घालायची आहेत. मी इथं तीन अंडी उकडून घेतलेली आहेत. तर याचे अशा प्रकारे गोल काप करून घेतलेले आहेत. तर अंड्याचं प्रमाण वाढवलं तर इतर मसाल्यांचंही प्रमाण तुम्ही वाढवून घ्या. तर अशा प्रकारे सर्व अंडी या फोडणीमध्ये घालायची आहेत. अंडी सगळी यामध्ये घातल्यानंतर पाव ग्लास पाणी पाणी घातलेलं आहे. तर खूप जास्त पाणी न होता थोडं थोडं पाणी घालून ही ग्रेव्ही आहे ती बनवून घ्यायची आहे. तर एकदम सारं पाणी न होता थोडं थोडं करून ही ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे, जेणेकरून चवीला खूप छान होते. मगाशी जे पाणी घातलं होतं ते पूर्ण आटल्यासारखं वाटत आहे, तर परत थोडंसं पाणी घालून ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर असं थोडं थोडं पाणी घालून ही ग्रेव्ही आहे ते पूर्णतः शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारचा अंडा तवा मसाला करताना ग्रेव्ही आहे ती अगदी दाटसर असते, याच्यामध्ये खूप जास्त पाणी ओतलं जात नाही. तर तुम्ही बघू शकता पाणी आहे ते पूर्णतः सुकलेलं आहे. तर आता आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारं पाणी परत याच्यामध्ये ओतायचं आहे. तर आता थोडंसं जास्त पाणी ओतायचं आहे. तर आपल्याला ग्रेव्ही कशी पाहिजे त्याच्यानुसारच पाणी ओतायचं, पण ही ग्रेव्ही असते ती खूप जास्त पातळ नसते, तर अगदी घट्ट अशी ग्रेव्ही असते. तर मी अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं थोडंसं असं दाटसर होईपर्यंत याला मी उकळत ठेवणार आहे. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही ग्रेव्हीचा रंग बघू शकता आणि ग्रेव्ही ही अशी दाटसर दिसत आहे. तर तयार झालेला आहे अंडा तवा मसाला. तर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. तर चवीला अप्रतिम लागणार असा अंडा तवा मसाला तुम्ही नक्की करून बघा, अगदी झटपट होतो, शिवाय अप्रतिम असा तयार होतो. नेहमीपेक्षा तुम्ही एक चपाती जास्त खाल. तर अशा प्रकारे रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.